काय आपल्याला असं होतं की पोटामध्ये दुखतं आहे, पोट कुरकुर कुरकुर करत राहतं, पोटात आवाज येत राहतात, गॅसेस होतात, पोट असं फुलून जातं, गब्ब होऊन जातं पोट, ॲसिडिटी होते, असं अंगार अंगार होते, बर्निंग होतं, पाणी घशामध्ये येतं, खाण्यापिण्याची इच्छा नाही, एकतर लॅट्रिनला खूप म्हणजे जुलाब होतात किंवा कधीकधी एकदम घट्ट आणि कडक संडास होऊन जाते, संडासामध्ये चिकट द्रव येतं, खाण्यापिण्याची इच्छा नाही आहे, थकावट येते, चिंता आहे, झोप येत नाही बरोबर. आणि खाल्ल्यानंतर होतं काय, खाल्ल्यानंतर आणखीन जास्त तकलीफ होते, म्हणजे खूपच डिस्कम्फर्ट होऊन जातं, तर वजन कमी होऊन जातं, कधी काही काही वेळा ताप येतो है ना, आणि मग ढेकरायला लागतात, उचक्या येतात, त्यामुळे लोक बाहेर जाऊ शकत नाहीत. हे अर्ध्या अर्धा तास संडासामध्ये बसतात, त्यांना असं वाटतं की आपलं पोट साफच झालं नाही, सकाळचा यांचा वेळ याच्यात चालला जातो पोट साफ करण्यामध्ये. यांना असं वाटतं की बाहेर गेलं की लॅट्रिनला लागेल आणि मग सगळं हसं होईल, त्यापेक्षा बाहेरच जाऊ नये, लोक घरामध्ये बसतात. हे सर्व जे आहे पचनसंस्थेचे आजार आहे, त्याला इरिटेबल बॉवेल सिंड्रोम असं म्हणतात. जगामध्ये दर दहा व्यक्तींमध्ये एका व्यक्तीला हा प्रॉब्लेम होतो आणि हा प्रॉब्लेम ठीक होऊ शकतो. परंतु होतं काय की लोक जेव्हा पोटाच्या डॉक्टरकडे जातात तेव्हा पोटांचे डॉक्टर म्हणतात की चला ही स्कोपी, ती स्कोपी, गॅस्ट्रोस्कोपी, एंडोस्कोपी, है ना, कोलोनोस्कोपी, अमकं ब्लड तमकं ब्लड, हे करा ते करा, सगळे तपासण्या आहे आणि म्हणतात रिपोर्ट नॉर्मल आहेत, तुम्हाला काही झालं नाही आहे, जा घरी. मग तो डॉक्टर बदलतो, हा डॉक्टर, हा बदलला की तो डॉक्टर. माझ्याकडे येईपर्यंत यांच्याकडे कमीत कमी अशा दहा फायली असतात की ज्यामध्ये त्यांनी अलग अलग ट्रीटमेंट घेतलेली आणि फायदा काहीच नाही. ॲक्च्युली पाहावं लागेल याचे कारणं काय आहेत. याचं कारण आहे एकतर चिंता, खूप जास्त चिंता आहे, स्ट्रेस आहे. तुम्हाला नेहमी अनुभव असेल की जेव्हा खूप स्ट्रेस किंवा चिंता आहे तेव्हा जेव्हा तुम्ही घाबरून जाता तेव्हा लॅट्रिनला लागते खूप लोकांना, खूप लोकांना एकदम युरिनला लागते, डायरेक्ट कनेक्शन आहे. स्ट्रेस आहे, चिंता आहे, किंवा मग सेरोटॉनिन लेवल तर ती कमी होऊन जाते, त्यामुळे असं होऊन जातं. आणि मग बाकी बरेच काही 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 हायपोथिसिस आहेत की जे अजून सबस्टॅन्शिएट झालेले नाही आहेत. कारण काही असो, आपल्याला चांगलं व्हायचं आणि चांगलं होण्याकरता उपचार आवश्यक आहेत. उपचारामध्ये जेव्हा माझ्याकडे लोक येतात, आता तुम्हाला कल्पना असेल भारतामध्ये I B एसचे अलग अलग व्हॉट्सअप ग्रुप आहेत, बऱ्याच ग्रुपमध्ये माझं नाव टाकलं आहे. खूप लोक माझ्याकडे आपसात चर्चा करून माझ्याकडे येतात, भारतभरातले लोक, की नाही बा इथे गेले की I B S चांगलं होतं. त्यांना आम्ही इंट्राव्हेनस पेंटाझॉल थेरपी देतो, हिप्नोथेरपी करतो, कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी करतो, माइंडफुलनेस एक्सरसाइज करवतो आणि त्याचबरोबर त्यांना डायसायक्लोमिन, मेबेव्हरिन हे औषध देतो. यामध्ये मला असं आढळून आलं अनुभवातून की फ्लॉक्सिटीन म्हणजे एस एस आर आय ग्रुपची जी औषधं आहेत ती चांगली आहेत, परिणामकारक आहेत. त्याचबरोबर ट्रायसायक्लिक अँटीडिप्रेसंट्स दिलेत, ॲमिप्रॅमिन टाईप, तर ते सुद्धा खूप फायदेशीर आहेत. तर गोळ्यांचा उपचार त्यांनी खूप फायदा होतो, लगेच लोकं सांगतात की एकदम फरक पडला बा मला.
आता बा या गोळ्यांनी म्हणजे फायदा तो होतो ना, जर या अँटी अँझायटी अँटी डिप्रेशन गोळ्यांनी फायदा झाला नसता तर मग आपण म्हटलं असतं की हो सायकोलॉजिकल नाही आहे, पण या गोळ्यांनी डेफिनेटली फायदा होतो. लोकं म्हणतात आम्हाला पन्नास साठ टक्के फायदा तर पहिल्या आठवड्यात पडला. मग आता उरलेला काय, या गोळ्या किती दिवस घ्यायच्या, मग त्याच्याकरता सायकोथेरपी आहे, त्याच्याकरता हिप्नोथेरपी, सी बी टी, माइंडफुलनेस असे सगळे एक्झरसाइजेस आहेत. तर हे सर्व करायचे आहेत, कारण का अदरवाईज याची प्रॉडक्टिव्हिटी या लोकांची खूप कमी होऊन जाते. म्हणजे घराच्या बाहेर पडत नाहीत, कामावर जात नाही, सुट्ट्या टाकतात, बेचैनी राहतात, पोट खाली होत नाही यांचं लवकर, पोट भरलेलं राहतं, भुका लागत नाहीत, मग ते जेवत नाहीत, सगळं घर खराब, त्याच्यामुळे घरांची घराच्या लोकांची मानसिक स्थिती खराब आहे, असं चालू राहतं. त्याच्याकरता उपाय म्हणजे ट्रीटमेंट घेणं. असं नाही की याला काही उपाय नाही जा घरी असं म्हणून चालणार नाही. सायकियाट्रिस्टकडे जाणं आणि उपचार करून घेणं आवश्यक आहे. काही आपल्याला जर काही शंका असेल तर जरूर आमचे कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत, तिथे कॉन्टॅक्ट करा आणि याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्या. व्हिडिओ आवडला तर जरूर लोकांना शेअर करा. Thank you very much.